नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दीप अमावस्याच्या दिवशी एका दिव्यात टाका ही एक गोष्ट, सर्व दरिद्री अडचणी तुमच्या घरातून, तुमच्या जीवनातून दूर होतील. मित्रांनो, श्रावण महिना सुरू होण्याआधी एक दिवस आधी येते ती म्हणजे अमावस्या, आषाढी अमावस्या, जिला दीप अमावस्या सुद्धा म्हणतात. मित्रांनो, दीप अमावस्या म्हणजे अंधारावर प्रकाशाचं वर्चस्व प्रस्थापित करणारा शुभ दिवस. या दिवशी केवळ दिवे लावणे हा एक धार्मिक विधी नसून तो आपल्या जीवनातील अडचणी, दरिद्रपणा, संकट आणि नकारात्मक शक्तींना दूर करण्याचा एक शक्तिशाली दिवस असतो. आणि या दिवशी आपण काही उपाय, पूजापाठ नक्की कराव्यात. आज आम्ही तुम्हाला एक अत्यंत साधा पण शक्तिशाली आणि प्रभावशाली उपाय सांगणार आहोत, ज्यासाठी तुम्हाला दीप अमावस्याच्या दिवशी तुम्ही जेही जुने नवीन दिवे लावणार आहात त्यातलाच एक दिव्या घ्यायचा आहे. दीप अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातले सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना प्रज्वलित केले जाते. तर त्यातलाच एक दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप आणि कापसाची वात लावायची आहे. शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि कापसाची वात लावायची आहे आणि त्या तुपात म्हणजे त्या दिव्यात तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आहे एक लवंग. होय, फक्त एक लवंग. या दिवशी संध्याकाळी 5 ते 7 दरम्यान एक तुपाचा दिवा तयार करा, त्यामध्ये एक लवंग टाका आणि तो दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून घराच्या प्रवेशद्वाराजवळ किंवा देवघरात दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. दिवा लावताना शांत चित्ताने श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र मनात जपायचा आहे. असे केल्याने तुमच्यावर असलेले अज्ञात संकट, दारिद्र्य, आर्थिक अडचणी, घरातील कलह, वाईट नजर आणि नकारात्मकता हळूहळू नष्ट होऊ लागते. लवंग ही आपल्या शास्त्रानुसार अशुभ शक्तींना दूर ठेवणारी शक्ती आणि समृद्धीला आमंत्रण देणारी वस्तू मानली गेली आहे. म्हणून दीप अमावस्याच्या पवित्र दिवशी ही एक लवंग दिव्यात टाकून जर तुम्ही श्रद्धेने तो दिवा लावला तर देवतांची विशेष कृपा तुम्हाला मिळते. लक्ष्मी मातेचे घरात आगमन होते, घरात स्थैर्य, समाधान आणि भरभराट निर्माण होते. ही परंपरा केवळ धार्मिक नाही तर आध्यात्मिक आणि ऊर्जेच्या स्तरावर सुद्धा कार्य करणारे आहे. म्हणून या वर्षीची दीप अमावस्या जी की 24 जुलैच्या दिवशी आहे, त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातले जुने नवीन सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना प्रज्वलित करा आणि एक दिवा त्यात तुम्ही शुद्ध तूप, कापसाची वात आणि एक लवंग टाकून दक्षिण दिशेकडे तोंड करून तो दिवा ठेवायचा आहे. त्याची जी वात ज्योत आहे ती दक्षिण दिशेकडे करून तुम्हाला ठेवायची आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्ही दीप अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायला अजिबात विसरू नका. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.